सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नर येथील भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी सूर्यभान निंबाळकर यांनी 700 रुपयांची लाच घेताना त्यांना रंगेहात एसीबीच्या ताब्यात घेतलाय. सिन्नर येथे मौजे पिंपरवाडी सर्वे नंबर 154-7 गट स्कीम उतारा आणि गट नकाशा व पोट हिस्सा नकाशा नकला काढून देण्यासाठी ही लाच मागितली असल्याचं पाहायला मिळालं. मात्र ही लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात एसीबीनं ताब्यात घेतले. त्यांच्या विरुद्ध सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या कारवाई संदर्भात एसीबीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांनी भूमी अभिलेख कार्यालय सिन्नर या ठिकाणी मौजे पिंपरवाडी सर्वे नंबर 154 गट 7 गट स्कीम उतारा आणि गट नकाशा व पोट हिस्सा नकाशा नकला काढून देण्यासाठी 25 जानेवारी रोजी अर्ज केला होता. त्या अनुषंगाने 30 जानेवारी रोजी तक्रारदार हे उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी गेले. या ठिकाणी लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे 700 रुपये लाचेची मागणी करून पंचासमक्ष 700 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली. यावेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सुरू होती. अखेर त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.